हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा मनापासून स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं अर्धा किलो ग्रीन पीस घेते आहे, पाव किलो शिमला मिरची, अर् एक किलो बटाटा आणि अर्धा किलो फ्लावर घेतला आहे. भाज्या चांगल्या कट करून घ्या. नंतर इथं कुकरमध्ये मी तीन पळ्या तेल घातलं आहे, त्यात जिरं घातलं आहे थोडंसं. जिरं चांगलं तेलात फुललं पाहिजे, म्हणजे भाज्या आपण त्यात शिजवून घेऊ कुकरमध्ये, तर जिऱ्याचा स्वाद चांगला त्यामध्ये भाज्यांमध्ये उतरला पाहिजे. तर हे बघा, इथं भाज्या चांगल्या एका मोठ्या पातेल्यामध्ये मी चांगलं स्वच्छ धुवून घेतले आहेत. सर्व मिक्स करून घाला. सर्व भाज्या चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि इथं आपण आता त्या तेलामध्ये परतून घेऊयात. शिमला मिरची पण त्यातच घाला, कारण शिमला मिरचीमध्ये ज्या बिया असतात मग त्या निघून जातील धुतल्यावर, म्हणून शिमला मिरची पण मी शिजतानाच घालते कुकरमध्ये. हे बघा, इथे सर्व भाज्या धुवून घेतल्या आहेत छान. एक दोन पाण्याने धुवून घ्या आणि हे सर्व चांगलं आता आपण कुकरमध्ये परतून घेऊ. हे बघा, आता कुकरमध्ये छान परतून घ्यायचं आहे. भाज्यांमध्ये चांगल्या तेलामध्ये परतल्या, चांगल्या तेलामध्ये परतून घ्या भाज्या, म्हणजे तो जिऱ्याचा आणि तेलाचा जो स्वाद आहे तो त्या भाज्यांमध्ये उतरला पाहिजे. लगेच कुकर लावायची घाई करू नका. आणि नंतर आपण त्यात घालूया एक मोठा चमचा हळद. हळद घातल्यावर परत भाज्या परतून घेऊ तेलामध्ये. आणि इथं मी चवीनुसार मीठ घालतीये. मीठ आवर्जून घाला, जेणेकरून भाज्या आपल्या पटकन शिजल्या जातील. आणि मीठ असलं ना की भाज्यांना चव पण येते चांगली, जरा शिजल्यावर भाज्यांना चव येईल. आणि त्यामध्ये आता मी गरम करून घालते पाणी. क्वांटिटी जरा जास्त असल्यामुळे मी इथं पाणी गरम करूनच घालते आहे, म्हणजे पटकन भाज्या शिजल्या जातील. इथं मी तीन ग्लास पाणी घालते कुकरमध्ये, हळद, मीठ आणि पाणी. आणि आता हे चांगलं आपण कुकरची शिट्टी लावून तीन शिट्ट्या काढून शिजवून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता भाज्या किती छान शिजल्यात. आता हे रवीने घोटून घ्यायचं, चांगलं मॅश करून घ्या भाज्या. बघू शकता तुम्ही कलर किती छान आला आहे हळद हळद घातल्यामुळे. भाज्या चांगल्या आता आपण इथं घोटून घेऊयात, चांगल्या मिक्स करून घ्यायच्यात. आता इथं मी टोमॅटो घेते आहे, टोमॅटोची प्युरी, कांद्याची प्युरी आणि ल लसूण, अद्रक आणि कढीपत्त्याची प्युरी करून घेतली आहे. इथं कांदे मी घेतली आहे. इथं अर्धा किलो कांदे कट करून मिक्सरमध्ये प्युरी करून घ्या. नंतर टोमॅटो पण अर्धा किलो घेतलेत, लाल असे टोमॅटो घ्या, त्याचे पण कट करून प्युरी करून घ्या.
हे बघा, कढीपत्ता चांगला तेलात परतला, त्यात थोडीशी मोहरी घातली आहे. मोहरी आणि कढीपत्ता तेलात चांगला परतून घ्या. नंतर आपण यामध्ये कांद्याची प्युरी आपण जी केली होती ती टाकून टाकूया. कढीपत्ता चांगला तेलात परतला, मोहरी चांगली तडतडली पाहिजे. आता इथं मी अर्धा किलो कांद्याची प्युरी घेत केली आहे, ती क घालून घ्या. कांदा आपला कच्चाच असल्यामुळे कांदा व्हायला जरा वेळ लागतो, म्हणून ही प्रोसेस तुम्ही चांगलं त्याला हलवून घ्या. कांद्याला चांगलं तेलात परतून घ्या. कांदा चांगला परतला की मगच त्यात त्याला चव येते. कांदा जर कचवटच राहिला तर अजिबात त्याचा कलर चेंज नाही झाला तर त्याला चव नाही येणार, म्हणून कांदा तुम्ही चांगला परतून घ्या. कांदा परततानाच मी त्यामध्ये लसूण, अद्रक आणि कढीपत्त्याची पानं घालून जी प्युरी करून घेतली आहे मिक्सरमध्ये ती त्यात घालूया. ती प्युरी करताना त्यामध्ये थोडं पाणी पण घाला, म्हणजे प्युरी चांगली बारीक दळली जाते. बघू शकता तुम्ही कलर. आता ही प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागतो, पण प्युरी चांगली परतल्यावरच भाजीला चांगली टेस्ट येते. यामध्ये थोडंसं मीठ घाला, जेणेकरून कांदा हा पटकन परतला जाईल. ही प्रोसेस व्हायला जरा टाईमच लागतो, म्हणून मीडियम गॅसवर हे चांगलं आपण परतून घेऊया. तुम्ही बघू शकतात किती कांद्याचा कलर चेंज झाला आहे, चांगला असा परतला गेला आहे कांदा. बघा किती छान असा परतला गेला आहे. असाच कांदा परतून घ्या. आता आपण पुढची प्रोसेस करूया. यात मी थोडंसं बटरसुद्धा घालणार आहे. हे बघा, इथं मी दुसरं कुकर लावलं होतं, त्याच्यामध्ये पण भाज्या चांगल्या शिजल्या आहेत. आता हे पण मी मॅश करून घेणार आहे. आता यात मी थोडंसं बटर घातलं आहे कांद्यामध्ये. पावभाजी म्हटल्यावर बटर हे आलंच, बटरशिवाय पावभाजी पॉसिबलच नाही आहे. त्यासाठी मी पाव त्यासाठी बटर पण घाला अवश्य आवर्जून. हे बघा, छान असं बटर त्या कांद्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. कांद्याचा तुम्ही कलर बघू शकतात, कांदा किती छान असा शिजला आहे बघा. आता यामध्ये घालतीये मी, आता आपण तिखट घालूया. पाच चमचे मी इथं तिखट घातलं आहे आणि पाच सहा चमचे मी इथं कलरचं तिखट घालतीये, बेडगी मिरची पावडर. कलरसाठी आपण हे तिखट वापरणार आहोत. मी यात बीट वगैरे घातलेलं नाही आहे. बीट घातलं की ते शिजत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे मी बीट नाही घालत. सहा चमचे इथं मी पाच सहा चमचे मी बेडगी मिरची पावडर घालतीये. आता हे म चांगलं आपण परतून घेऊ. तिखट दोन्ही तिखट चांगले कांद्यामध्ये परतून घ्या. बघू शकता तुम्ही कलर किती चेंज झाला आहे, किती छान असा कलर आला आहे.
हे बघा, आणि थोडीशी त्यात दोन चमचे मी धने पावडर घालते आहे. तिखट घातल्यावर धने पावडर घाला लगेच. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आणि आता पावभाजी मसाला घालते आहे. कुठलाही तुमचा पावभाजी मसाला असेल तुमच्याकडे अवेलेबल तो घाला तुम्ही. इथं मी एव्हरेस्टचा पाव मसाला घालते आहे, पावभाजी मसाला घालते आहे. आणि मसाला आणि तिखट हे सर्व आपण चांगलं तेलात कांद्यासोबत परतून घेऊ. हे चांगलं परतलं गेलं ना, फोडणी चांगली बसली मगच भाजीला चव येते. म्हणून ही प्रोसेस तुम्ही नक्की फॉलो करा, अशीच प्रोसेस फॉ फॉलो करा. कांदा चांगला परतल्यावरच त्यात सगळं जिन्नस घाला. बघा कलर बघू शकता तुम्ही, वास खूप वास पण खूप छान येतोय. आणि आता मसाले परतले की आपण त्यामध्ये प्युरी घालूया टोमॅटोची. टोमॅटो चांगले तुम्ही लालबुंद असे टोमॅटो निवडा, जेणेकरून आपल्या भाजीला छान असा कलर येईल. इथं मी अर्धा किलो टोमॅटो घालते आहे, टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. बघा आता ही प्युरी पण चांगली परतून घेऊया. टोमॅटोची प्युरी चांगली परतली ना की मग जरा टेस्ट येते, नाहीतर जर नाही परतली चांगली तर मग भाजी आंबट आंबट लागते. म्हणून टोमॅटोची प्युरी चांगली तुम्ही परतून घ्या तेलामध्ये कांद्यासोबतच. बघा किती छान अशी प्युरी परतली गेली आहे मसाल्यांसोबत. आता आपण तुम्ही बघू शकतात किती छान असा मसाला परतला आहे बघा, आणि त्याला किती छान असा कलर आला आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊ. घाई अजिबात करायची नाही ह्या प्रोसेसमध्ये. टोमॅटो चांगलं शिजू द्यायचा, चांगली ती प्युरी आपण शिजू देऊ, मिक्स झाले पाहिजे सगळे जिन्नस. आता इथं बघा किती छान असं तेल सुटलं आहे मसाल्याला. <clears throat> बघा किती छान तेल सुटलं आहे. आता हा मसाला झाला आहे आपला तयार. आता आपण जे आपल्या भाज्या आहेत घोटून घेतलेल्या भाज्या मॅश केलेल्या त्या आपण घालूया याच्यामध्ये. भाज्या चांगल्या आता यात आपण परतून घेऊ. बघा किती छान अशा भाज्या, त्याचा कलर बघू शकतात किती छान आला आहे. आणि या कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते आहे आणि आपण त्या त्या मिक्स करूया. हे बघा किती छान अशी दाटसर भाव पावभाजी तयार आहे. हे बघा कलर दाटसरपणा आला आहे आणि खूपच हॉटेलमध्ये मिळते तशीच. बड्डे पार्टी असली, काही ऑकेजन असलं तर तुम्ही ही पावभाजी नक्की ट्राय करा. आणि प्रमाण अचूक प्रमाण सांगितलं आहे मी तुम्हाला. परफेक्ट अशी दाटसर हॉटेलसारखीच पावभाजी, हॉटेलपेक्षाही भारी अशी पावभाजी घरीच बनवू शकतात. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. किती दाटसरपणा आला आहे तुम्ही बघू शकतात.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा चांगलं मिक्स करून घेते आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात कलर किती चेंज झाला आहे भाजीचा. हे बघा किती दाटसर लाल अशी भाजी झाली आहे आपली, चमचमीत अशी पावभाजी. बघूनच तोंडाला पाणी येते आहे. आता याच्या हे बघा किती छान अशी दाटसर झाली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू. आपण भाज्या शिजताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं आवर्जूनच मीठ घाला. थोडंसं थोडंसं घालून ब घाला, टेस्ट करून बघा, लागलं तर घालता येतं मग. हे बघा मी आधी भाजी शिजताना घातलं होतं म्हणून आता थोडं मीठ घातलं आहे. आणि आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता यात कोथिंबीर घालते आहे आणि वर बटर घाला परत. बघू शकतात चमचमीत अशी पावभाजी तयार आहे दाटसर. हॉटेलपेक्षाही भारी भाजी आपण घरीच बनवू शकतो. वीस जणांसाठी परफेक्ट असा अंदाज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.